राम राम मंडळी, तर आजपासून आपण आपल्या या Recipe Show वरती संपूर्ण भारताचा खाद्य दौरा करणार आहोत आणि आता संपूर्ण भारतभर आपल्याला फिरायचंय, तर मग घरातनं उपाशी पोटी कसं निघायचं, तर त्याच्यामुळे आज आपण आपल्या महाराष्ट्रातलाच एक पदार्थ करणार आहोत. आणि आपल्या महाराष्ट्राचीच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये हीच रीत प्रचलित आहे की ज्यावेळेस आपण काही शुभ कार्य करतो किंवा काहीतरी नवीन चांगली गोष्ट करतो त्यावेळेस त्याची सुरुवात काहीतरी गोड खाऊन किंवा गोड करूनच केली जाते. तर त्याच्यामुळे आपण आज करत आहोत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आवडीनं खाल्ली जाणारी, आवडीनं केली जाणारी ती म्हणजे पुरणपोळी. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. अगदी काही दिवसांमध्येच आता संक्रांत येते आणि संक्रांत हा बायकांसाठी अतिशय महत्त्वाचा असा सण असतो. नटण्या मुरडण्यासाठी तर असतोच, पण त्याचबरोबर या दिवशी पुरणाचा स्वयंपाक केला जातो आणि ज्या नववधू असतात त्यांना खूप टेन्शन येतं, कारण की पुरणपोळी हा अतिशय अवघड असा पदार्थ त्यांना वाटतो. पण आज आपण आपल्या Recipe Show वरती अतिशय सोपा करून हा पदार्थ पाहणार आहोत. अगदी छोट्यातली छोटी गोष्ट मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जेणेकरून तुमची पोळी छान मस्त टम्म फुगलेली, त्याचबरोबर अगदी परफेक्ट अशी होईल. त्याच्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता बघा. सगळ्यात अगोदर इथं आपण एक कप हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि याच्यामध्ये पाणी ओतून अगोदर ही मी स्वच्छ धुवून घेते. आता या डाळीमध्ये आपल्याला पाणी ओतायचं, तर एक कप डाळ घेतली आहे, त्याच्यासाठी मी तीन कप पाणी ओतणार आहे, कारण की दोन कप पाणी आपल्याला डाळ शिजण्यासाठी लागेल आणि शिल्लक राहिलेलं एक कप पाणी जे आहे ते आपल्याला येळवणी म्हणून मिळेल आणि मग आपण त्याची आमटी करू शकतो. अर्धा चमचा तेल आणि पाव चमचा हळद टाकून घेऊयात. कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि आपल्याला मीडियम फ्लेमवरती याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपल्याला वेळ आहे. आता आपण मळणार आहोत पीठ. इथं आपण दोन कप स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेत आहोत. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद. हळद ऑप्शनल आहे पण हळदीमुळे छान रंग येतो आपल्या पोळीला. एक चमचा तेल. तेलामुळे आपली पोळी छान मौसूद होण्यासाठी मदत होते. आता हे सगळं आपण व्यवस्थित असं एकत्रित करून घेऊयात. आता याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. सुरुवातीला मळत असताना थोडंसं घट्टसर मळायचं आणि मग नंतर आवश्यकतेनुसार पाणी घालून आपल्याला हे छान मौसूद असं करून घ्यायचंय. आपलं पीठ थोडंसं घट्टसर आणि थोडंसं पातळ अशा पद्धतीचं म्हणजे मध्यम कन्सिस्टन्सीचं मळून झालेलं आहे. आता आपल्याला पाण्याबरोबर तेलाचा सुद्धा वापर करायचा आहे याला मऊ करण्यासाठी.
एकदा आपल्याला तेलाचा हात घ्यायचा आहे आणि एकदा आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा आहे. असं करून हे पीठ मळल्यामुळे काय होतं, आपली पोळी अशी मौसूद आणि मऊ लुसलुशीत होण्यासाठी मदत होते. जेवढं आपण तेल घेतलेलं होतं ते सगळं तेल या कणकीमध्ये गेलेलं आहे. आता मी घेते पाण्याचा हात. मौसूद अशा पद्धतीचं हे पीठ मळून झालेले तुम्ही बघू शकता. आणि हे आणखीन आपल्याला साधारण एक पंधरा ते वीस मिनिट तरी, कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट आपल्याला ह्याला भिजत ठेवायचंच आहे. म्हणजे हे आणखीन जास्त छान भिजलं जातं आणि मग पोळ्या सुद्धा व्यवस्थित येतात. ह्याला एकदा मी असं मऊ करून घेते आणि मग नंतर झाकून ठेवते. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर पूर्णपणे रूम टेम्परेचरवरतीच याची मी हवा जाऊ दिलेली आहे, थंड होऊ दिलेला आहे. आणि आता आपल्याला यातली डाळ आणि येळवणी सेपरेट करून घ्यायचंय. तर आता याच्यातलं सगळं जे येळवणी आहे ते आपल्याला अशा पद्धतीनं गाळून घ्यायचंय. डाळ शिजलेली आहे, येळवणी सेपरेट केलेले आहे. आता आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. जनरली काय केलं जातं, अगोदर डाळीला चटका दिला जातो आणि नंतर डाळ वाटली जाते. पण त्यानं काय होतं, आपण जेवढी डाळ घेतली तेवढाच गूळ देखील घेतो, मग त्याची क्वांटिटी डबल होते आणि मग ती डबल झालेली डाळ वाटायला जास्त वेळ लागतो. तर त्याच्यामुळे मी अगोदर डाळ वाटून घेते आणि नंतर चटका देते, त्याच्यामुळे आपल्या वेळेची बचत होते. इथं खाली एक बाउल ठेवलेला आहे आणि ज्या स्ट्रेन स्ट्रेनरमध्ये आपण डाळ काढून घेतलेली होती त्यातनंच ही मी वाटून घेतेय. इथं आपण सगळी डाळ आपली वाटून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये डाळगा म्हणजेच डाळीच्या आतला जो कच्चा दाणा असतो तो अजिबात शिल्लक राहिलेला नाहीये, कारण की आपली डाळ व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. पॅन घेतलेला आहे आणि पॅन मध्ये आता आपण ही वाटून घेतलेली डाळ टाकून घेऊयात. आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे गूळ. गॅस मी आणखीन चालू केलेला नाही, गॅस बंद आहे. तर आपण जेवढी डाळ घेतलेली होती तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे, म्हणजेच मी एक कप गूळ घेतलेला आहे. आणि हा गूळ आपल्याला एकतर खिसून घ्यायचा आहे किंवा एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे. चिरल्यानंतर मी परत हाताने हा चुरून घेतलेला आहे. असं केल्यामुळे काय होतं, व्यवस्थित असा हा याच्यामध्ये एकत्रित होतो आणि पटकन विरघळला जातो. गॅस चालू करते. सुरुवातीला गॅसचा फ्लेम हाय ठेवला तरीही चालेल, फक्त आपल्याला कंटिन्युअसली याला हलवत राहायचंय. अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये हाय फ्लेमवरती तुम्ही बघू शकता गूळ विरघळायला सुरुवात झालेली आहे, वितळायला सुरुवात झालेली आहे. तर त्याच्यामुळे आपलं हे जे मिश्रण आहे ते पातळ होतं, पण जसा जसा वेळ जाईल तसा तसा आपल्याला हे हलवत राहायचंय आणि हे मिश्रण परत घट्टसर व्हायला सुरुवात होते.
आपलं पुरण तयार होतंय तोपर्यंत म्हटलं तुम्हाला आजचा आपला प्रश्न विचारूयात. तर आजचा प्रश्न संख्यात्मक नाहीये, तर आजचा प्रश्न जो आहे तो वर्णनात्मक आहे. म्हणजे तुम्ही जितकं छान पद्धतीनं या प्रश्नाचं वर्णन करताल त्याला हे बक्षीस मिळेल. तर पुरणपोळी प्रत्येकालाच माहिती आहे की आपल्या आयुष्यातलं, आपल्या संस्कृतीतलं याचं स्थान काय आहे ते. तर मला हे स्थान तुमच्या लेखी दाख सांगायचंय किंवा वर्णन करून तुम्हाला मला सांगायचंय की तुमच्या आयुष्यातलं, तुमच्या धार्मिक वातावरणातलं, तुमच्या सांस्कृतिक वातावरणातलं पुरणपोळीचं महत्व काय आहे ते. ज्याचं उत्तर वाचल्यानंतर मला छान वाटेल, आमच्या संपूर्ण टीमला छान वाटेल, त्याला हे बक्षीस दिलं जाईल. तर बघूयात आजचा आपला पहिलाच प्रश्न आहे आणि पहिलं बक्षीस कोणाला जातंय ते. तर उद्या संध्याकाळी आठ वाजेपर्यंत तुम्हाला कमेंट करायला मुभा आहे, तर तुम्ही निवांत विचार करून सुद्धा कमेंट परत करू शकता. आणि हा, जसं की मी सांगितलं, कमेंटच्या खाली तुमचं नाव लिहा, म्हणजे जेणेकरून आम्हाला सोयीस्कर पडेल ते नाव घ्यायला. सुरुवातीपासून आतापर्यंत सात मिनिट झालेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता मध्यंतरीच्या काळामध्ये आपलं पुरण खूप जास्त पातळ झालेलं होतं, बेसनासारखं, आणि आता हे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, पण आपल्याला जसं हवं तसं हे झालेलं नाहीये. तर गॅसचा फ्लेम आता मी लो केलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय, कारण की कुठल्याही गोड पदार्थाची चव मिठामुळे दुप्पट वाढते. त्याचबरोबर याच्यामध्ये मी टाकत आहे जायफळ. आज मी फक्त जायफळ वापरतीये आणि जायफळ थोड्याशा जास्त प्रमाणात वापरतीये. जायफळाच्या ऐवजी तुम्ही विलायचीची पूड देखील वापरू शकता किंवा दोन्ही समसमान वापरू शकता. याला आपण एकदा हलवून घ्यायचंय आणि याच्यामध्येच आपल्याला टाकायचंय तूप. तर पुरण शिजताना जर याच्यामध्ये आपण तूप टाकलं तर आपली पोळी जी आहे ते मस्त भन्नाट अशा चवीची लागते. तर इथं मी दोन मोठे चमचे भरून तूप टाकून घेतलेले, हलवून घेऊया. आपण जेवढी डाळ घेतलेली आहे तेवढ्या डाळीसाठी तुम्ही पाव कप तूप आरामशीर वापरू शकता, पण मी सध्या दोनच चमचे टाकलेले. आपलं पुरण आता या स्टेजला आलेलं आहे आणि बऱ्याचशा जणींना या स्टेजला पुरण आल्यानंतर कन्फ्युजन होतं की हे तयार झालं आहे की नाही. तर इथं तुम्ही बघू शकता हे आणखी थोडंसं पातळसर दिसतंय आणि हे सगळं पुरण असं जर एका जागी केलं आणि त्याच्यामध्ये जर स्पॅच्युला ठेवला तर तो अगदी अलगदपणे खाली लोटला जातोय, म्हणजे आपलं पुरण आणखीन तयार झालेलं नाहीये. तर आता आणखीन एक दोन ते तीन मिनिट याला आपण हलवून घ्यायचंय. या स्टेजला आपल्याला गॅस लो ठेवायचा आहे. सुरुवातीला मी तुम्हाला म्हटलेलं की हाय फ्लेम केली तरीही चालेल, पण त्यावेळेस आपलं पुरण पातळ होतं तर त्याच्यामुळे बुडाला लागण्याचे चान्सेस खूप कमी असतात. पण आता हे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, तर त्याच्यामुळे लो फ्लेम ठेवायचा, जेणेकरून ते खाली बुडाला लागत नाही आणि पुरण वाया जात नाही.
तर इथे तुम्ही बघू शकता अगदी दोन मिनिटापूर्वीच आपण जर अशी स्टेप फॉलो करत होतो तर त्यावेळेस आपला स्पॅच्युला खाली पडत होता आणि आता जवळजवळ एक तीस ते चाळीस सेकंद झालेले आहेत. आपण याच्यामध्ये स्पॅच्युला उभा केलेला आहे पण तो खाली पडलेला नाहीये, म्हणजेच आपलं पुरण तयार झालेलं आहे. मी गॅस बंद करते. आपलं पुरण तयार होत होतं तोपर्यंत इथं आपली ही मळून ठेवलेली जी कणिक आहे ती देखील छान अशा पद्धतीनं भिजलेली आहे. तर परत एकदा थोडासा तेलाचा हात घेऊन याला मी मऊ करून घेते आणि इथं आपलं पुरण देखील तयार झालेलं आहे. आता आपल्याला पुरणपोळी लाटायला घ्यायची, पण त्याच्या अगोदर आपल्याला पुरणपोळीचा उंडा तयार करावा लागतो. तर सगळ्यात अगोदर पीठ घ्यायचंय, परत एकदा त्याला हातावरती मऊ करून घ्यायचं, थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं, गव्हाची पिठी घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने त्याची पारी तयार करायची. जेवढी पसरट ही पारी तुम्हाला करता येईल आणि खोलगट तेवढी करून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये पुरण जास्त प्रमाणात आपल्याला भरता येतं. आणि जर कणिक हाताला चिटकत असेल तर थोड्याशा पिठीचा वापर करायचा. आता अशा पद्धतीनं खोलगट अशी वाटी तयार करून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये पुरण भरून घेते. इथं तुम्ही पुरण बघू शकता, छान मस्त कोरडं झालेलं आहे, हाताला चिटकत नाहीये, म्हणजेच व्यवस्थित अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे. असा गोळा करून घ्यायचा आणि याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि अंगठ्यानं हे पुरण असं खाली दाबायचं, म्हणजे कणिक वर यायला मदत होते. आणि आता एकदा काही अशी वाटी तयार झाली की आपल्याला हाताने हे जुळवून घ्यायचं. बऱ्याचशा वेळेस काय होतं, अं, बऱ्याचशा जणांची ओरड असते की त्यांची पोळी फुटते, तर हे जे वरचं एक्स्ट्राचं पीठ आहे ना ते काढायचं नाही, ते असं दुमडून ठेवायचं तिथंच. अं, ते सुद्धा कारण असतं पोळी फुटण्याचं, कारण की इथली कणिक आपण काढून घेतो, मग तिथं कणिक शिल्लक राहत नाही लाटताना सुद्धा, आणि मग त्याच्यामध्ये पुरण उघडं पडतं. तर वरचा एक्स्ट्राचा भाग असाच इथं मी ऍडजस्ट करून घेणार आहे. पसरवून घेऊयात आणि मग नंतर लाटून घ्यायची. पोळी लाटत असताना कधीही कडेनी लाटायची, मधनं लाटायला सुरुवात करायची नाही. तर इथं आपली पोळी लाटून तयार झालेली आहे, जे बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण ही पोळी पलटून घेऊया.
आता याच्यावरती मी तूप टाकून घेतेय. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण अर्थातच तुपामुळे पोळी आणखीन जास्त स्वादिष्ट लागते. तर तुम्ही बघू शकता मस्त टम्म अशी फुगलेली आपली ही पोळी तयार झालेली आहे. आपली पहिली पोळी तयार झालेली आहे, आपण बाजूला काढून घेऊयात. इथं आपण घेतोय ऑडीचा युनिरॅप्स हा पेपर फॉईल. याच्यामुळे काय होतं, आपण जसं की न्यूज पेपर वगैरे वापरतो टोपल्यामध्ये, तर ते सगळ्यांनाच माहिती आहे की ते खूप अनहेल्दी अशा पद्धतीचे पेपर्स असतात. तर त्याच्यामुळे हा पेपर वापरलेला कधीही सोयीस्कर, कारण की हा हेल्दी पेपर आहे, रियुजेबल आहे, वापरण्यासाठी कन्व्हिनियंट आहे. आणि जर या पेपरची लिंक तुम्हाला हवी असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथून तुम्ही हा पेपर खरेदी करू शकता. पहिली पोळी करून झालेली आहे. आता सेम तशाच पद्धतीनं इथं मी दुसरी पोळी लाटायला घेतलेली आहे. तर तुम्ही जर पाहिलं माझी पोळी छान मस्त टम्म अशी फुगलेली आहे. बऱ्याचशा जणींना प्रश्न पडतो की माझी अशी का नाही फुगत, तर एखाद्या रेसिपीचं पूर्ण ज्ञान असणं हे सुद्धा महत्वाचं आहे. त्याचबरोबर आता पुरणाची पोळी करतोय म्हटल्यानंतर गव्हाचं पीठ सुद्धा खूप मॅटर करतं. जर तुमच्या गव्हाच्या पिठाला खस नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये मैदा ऍड करू शकता आणि मग त्या, त्या मैद्यामुळे आणि त्या गव्हाच्या पिठा अशा ह्या दोघींच्याही कॉम्बिनेशनमुळे तुमची पोळी चांगली येते, फुगते. त्याचबरोबर जर तुमचं पुरण पातळ झालं तरी सुद्धा तुमची जी पोळी आहे ती बिघडते. आणि आता पुरण पातळ झालंच तर काय करायचं ताई, असं तुम्ही मला विचारता. तर ज्यावेळेस तुमचं पुरण पातळ होतं त्यावेळेस तुम्ही थोडंसं जे आपलं बेसन पीठ असतं ना ते भाजायचं, म्हणजे छान त्याला भाजून घ्यायचं बरं का, थोडंसं म्हणजे छान असं त्याला भाजायचं, थोडंसं तूप किंवा तेल टाकायचं आणि खमंग असं ते भाजलेलं बेसन पीठ याच्यामध्ये ऍड करायचं. त्याच्यामुळे सुद्धा त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती योग्य अशा पद्धतीनं मॅनेज होते. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जी कणिक आपण मळतोय ती सुद्धा व्यवस्थित अशी मळली गेली पाहिजे. आपल्या पोळ्या तयार करून झालेल्या आहेत. आपण जे मेजरमेंट घेतलेलं होतं तेवढ्यामध्ये एकूण मिळून दहा पोळ्या तयार होतात. आणि आजचा आपला जो प्रश्न होता तो देखील मी तुम्हाला विचारलेला आहे, त्याच्यामुळे उद्या रात्री आठ वाजेपर्यंत मस्तपैकी निवांत विचार करून उत्तर द्या, कारण की बक्षीस तुम्हालाच मिळालं पाहिजे. चला तर मग भेटूयात उद्या रात्री ठीक नऊ वाजता. तोपर्यंत बाय.